हॅलो फ्रेंड्स, तर अशा प्रकारे जर कढी बनवाल तर ती कधीच फाटणार नाही. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. टोपात तेल गरम करून त्यामध्ये जिरे, राई, ठेचलेला लसूण, लसूण जास्त घालायचं बरं का, त्याने टेस्ट छान येते. त्यानंतर कढीपत्ता आपण मध्ये ॲड केला आहे. लसूण लाल होईपर्यंत तेलात फ्राय करून घ्यायचा आहे. आता एका वाटीत आपण 1 चमचा बेसन आणि पाणी घालून त्याचा असा घोळ तयार करून घेतला आहे आणि तो आपण यामध्ये ॲड करणार आहोत. आणि बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे जर तुम्ही कराल तर एकही गुठळी तयार होणार नाही. त्यानंतर आपण तेलात हळद, मिरची पेस्ट ॲड केली आहे आणि सर्व मिश्रण चांगलं फ्राय करून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर, हिंग मी थोडंसं ॲड केलं आहे, मीठ चवीपुरतं. त्यानंतर यामध्ये आपण धनेजिरे पावडर ॲड करत आहोत आणि हे मिश्रण चांगले तेलात फ्राय केल्यानंतर आपण हे ताकाचं मिश्रण यामध्ये ॲड करत आहोत. त्यानंतर फक्त एक उकळी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर तयार आहे आपली गरमागरम अशी दही कढी. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.